नमस्कार, मी निखिल चुकरे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या पावसाचा सीझन चालू आहे. पावसाळ्यामध्ये आपल्याला माहीत आहे की डबकी साचतात, या डबक्यांमध्ये डास होतात आणि डासांच्या माध्यमातून नवीन नवीन रोगांची उत्पत्ती होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये डेंग्यू, मलेरिया असेल, चिकनगुनिया असेल किंवा झिका असेल, अशा रोगांची साथ आपल्याला आलेली पाहायला मिळते. पुणे शहरामध्ये सध्या या रोगाची साथ आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. डास उत्पत्ती केंद्र मोठ्या प्रमाणामध्ये या पावसाळ्यामध्ये निर्माण झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची या ठिकाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यानंतर त्यातून डासाची उत्पत्ती झाली आणि याच डासाचा परिणाम म्हणून शहरामध्ये सध्या चिकनगुनिया आणि डेंग्यूचे रुग्ण वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे डासोत्पत्ती केंद्र जे काय आहेत तयार झालेले, हे नष्ट करण्यासाठी महापालिकेकडं पुरेसं मनुष्यबळ नसल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. यानंतर आता मोठी खळबळ माजल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु या सगळ्या प्रक्रियेसाठी जो काही मनुष्यबळ लागणार आहे ते मनुष्यबळ मिळण्यासाठी त्या प्रकारची याचिका, त्या प्रकारचा अर्ज सुद्धा करण्यात आलेला आहे. परंतु त्या अर्जामध्ये या ठिकाणी विलंब झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हा अर्ज अप्रूव्ह न झाल्यामुळं लोकांना या ठिकाणी डासांना सामोरं जावं लागत आहे, रोगाला सामोरं जावं लागत आहे आणि डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनियासारखे आजार शहरामध्ये पसरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नुकत्याच काही वेळापूर्वी मिळालेल्या माहितीनुसार असं समोर आलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह, जे काही वसतिगृह आहे, या वसतिगृहामध्ये 31 विद्यार्थ्यांना या ठिकाणी डेंग्यूच्या आजाराची लागण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अशा प्रकारची लागण होणं या ठिकाणी उपाययोजनांच्या बाबतीत कमतरतेचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या कमतरता महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे होत असल्याचा आरोप सुद्धा या ठिकाणी शहरभरातून होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये डासांची लागण जी काय आहे ती लोकांना होताना पाहायला मिळत आहे, परंतु यावरती महापालिका प्रशासन गप्प का असा प्रश्न सुद्धा नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. कॅमेरा पर्सन सागरसह निखिल सुक्रे, पुणे.